माझं नाव अरुण देशपांडे आहे. मी कल्याण अंबरनाथ मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून काम करत होतो. त्यामुळे इथल्या सगळ्या इंडस्ट्रीजशी माझा संबंध होता. त्याच्यानंतर इथेच इंडो अमायन्स नावाच्या कंपनीमध्ये मी सेफ्टी मॅनेजर पण होतो आणि आता सध्या मी <clears throat> safety आणि एन्व्हायरमेंट याच्यामध्ये ऑडिटर म्हणून काम करतो आहे एका कंपनीमध्ये. ह्या इथल्या इंडस्ट्रीचे माझे खास प्रेम आहे, त्यामुळे इथल्या इंडस्ट्रीमध्ये कमीत कमी ॲक्सिडेंट व्हावे याच्याकरता कायम सातत्याने आम्ही कामातर्फे प्रयत्न करत होतो. परंतु मध्यंतरी जसं प्रोबेस या कंपनीमध्ये खूप मोठा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यानंतर त्याच्या आधी इथे ह्या फेज 2मध्येच इथे एक मोठ्या केमिकल कंपनीमध्ये पण फायरचा ॲक्सिडेंट झाला. ह्या सगळ्याच्या ह्या ॲक्सिडेंट जे होता त्या ॲक्सिडेंट कमी करण्याकरता किंवा ते थांबवण्याकरता मुख्य याच्यातला जो रोल आहे तो डिश नावाची जी एक ऑर्गनायझेशन आहे, Department of Industrial Safety and Health, यांचं या ठिकाणी कल्याणला ऑफिस आहे आणि त्यांचे असिस्टंट डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टर आणि त्यांचे फील्ड ऑफिसर यांना प्रत्येकाला कंपन्या वाटून दिलेल्या असतात. त्यांची वर्षातून एकदा या सगळ्या कंपन्यामध्ये भेट होत असते आणि ते वेगळ्या प्रकारे त्याला काय करायला पाहिजे, काय करायला नको सांगत असतात. पण दुर्दैवाने असा अनुभव आहे की ह्या ज्या बऱ्याचशा गव्हर्नमेंटचे ऑफिसर जातात ह्यांना त्या ठिकाणी पैशाशिवाय दुसरं काही दिसत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की त्यांना माहिती असतं की या कंपनीमध्ये काय कमी आहे, काय नाही आहे किंवा काय करायला पाहिजे. काही वेळेला असंही आढळून आलं आहे की काही जेव्हा आम्ही फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि यांना भेटतो तेव्हा लक्षात येतं की ते स्वतःच त्यांना काही नॉलेज कमी आहे किंवा त्यांना जे ट्रेनिंग द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटकडून ते ट्रेनिंग दिलं जात नाही. गव्हर्नमेंटतर्फे एक आपत्ती व्यवस्थापन नावाचे एक व्यवस्था चालते, ज्याच्यामध्ये जिल्हा स्तरावरती अशा प्रकारचे एक आपत्ती व्यवस्थापन संघ असा तयार केला जातो, ज्याच्यामध्ये स्थानिक पत्रकार, महापालिका अधिकारी, नंतर स्वतः कलेक्टर या ठिकाणी त्याच्यामध्ये अपेक्षित असतात. त्या ठिकाणी ते असल्यामुळे त्यांच्यामधून त्याच्यावरती काही कार्यवाही किंवा काही प्लॅन तयार व्हावा आणि त्याच्यामधून अशा ज्या मोठ्या कंपन्यामध्ये जसं आपल्याकडे सेंचुरियनसारखी कंपनी आहे त्या कंपन्यामध्ये काही ॲक्सिडेंट झाला तर काय करायला पाहिजे याचं एक मॉकड्रिल केलं जातं आणि त्याचं एक प्लॅन तयार केला जातो, त्याचे प्रॅक्टिस केली, त्याचं ट्रेनिंग देणं अपेक्षित असतं. या सर्व कंपन्यामध्ये जर का आपण डोंबिवलीच्या कंपन्यामध्ये जेव्हा प्रोबेस कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणावर ॲक्सिडेंट झाला त्यावेळेला लक्षात येईल की इथल्या सरकार जे त्यावेळेला आदित्य ठाकरे त्यावेळेला पोल्युशन याच्या मंत्रिमंडळ होते आणि त्यावेळेला अशी मागणी लोकांनी केली होती, काही जणांनी असं म्हटलं की इथली इंडस्ट्री हलवली पाहिजे कारण इथे हे जे आहे रेसिडेन्शियल झोन आहे तो जवळ आहे, त्यामुळे इथे कधी काही झालं तर सगळं रेसिडेन्शियल झोनला या ठिकाणी त्रास आहे. आजसुद्धा जो इथे मोठे फायर आणि मोठे स्फोट घडले, त्या घडल्यामुळे आपल्या लक्षात जवळजवळ 7 जण आत्ता तरी ना अशी दिसत की ज्यांचा एक्सपायर ते या याच्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये गेले. ह्याच्याशिवाय अजून कितीतरी मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. जवळजवळ आजूबाजूचे 4 ते 5 कंपन्यांचं आर्थिक नुकसान तर झालेलंच आहे, पण बाजूच्या कंपन्यांमध्ये सुद्धा काही लोक एक्सपायर्ड किंवा त्या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये दगावले गेलेले आपल्याला दिसतात. त्यामुळे आपल्याला हे बघायला पाहिजे की ह्या सगळ्या याच्यामध्ये काय करायला पाहिजे. दुर्दैवानी डिशनी जे ह्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, डिशनी ज्या प्रकारे याच्यावर कारवाई केली पाहिजे ते केलेलं दिसत नाही. खरं म्हणजे या कामा या परिसरामध्ये बरेचसे असे कारखाने आहेत ज्यांचे सेफ्टी ऑफिसर आहेत, त्यांचे तज्ज्ञ लोक आहेत, त्यांचा जर का उपयोग करून घ्यायचा ठरवला तर याचा इथले ॲक्सिडेंट कमी करण्याकरता प्रयत्न होऊ शकतो. इथल्या कंपन्या हलवणं हा काही त्याला उपाय नाही आहे, कारण कंपनी कुठे जरी गेल्या तरी त्यांना सर्व प्रकारचं सुरक्षा आणि या सगळी साधनं अपेक्षित आहे. आपण जर का बघाल तर MIDC तर्फे इथे एक फायर हायड्रंटची बाहेरून एक लाईन त्या ठिकाणी एक दिलेली असते, ज्याला एक पोस्टसुद्धा, फायर हायड्रंटचे पोस्टसुद्धा इथे असतात. परंतु आपण बघाल की ह्या MIDCनी जे पोस्ट दिलेले आहेत ते फायर हायड्रंटमध्ये ते सक्षम नाहीत, त्याच्यामध्ये पाणीच नसतं. त्यामुळे जेव्हा अशा प्रकारचा ॲक्सिडेंट होता त्यावेळेला ऐन वेळेला आपल्याला लांबून बाहेरून आपल्याला फायर ब्रिगेडच्या गाड्या बोलवायला लागतात आणि त्या गाड्या बोलवून आपल्याला प्रयत्न करायला लागतो. या ठिकाणी जर का एक सर्वे करण्यात आला कामातर्फे आणि डिशतर्फे कॉमन, तर या छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये काय काय कमी आहे याचं त्यांना आपल्याला सांगता येईल आणि त्याच्या माध्यमातून त्यांना आपल्याला मदत करता येईल आणि अशा प्रकारचे ॲक्सिडेंट कमी करण्याकरता काही विषय आपल्याला करता येईल. परंतु दुर्दैवाने फायर NOC हा जो प्रकार आहे हा फायर NOC प्रकार बरेचसे इंडस्ट्री घेत नाहीत आणि त्याच्यावरती MIDC किंवा सरकारचा काहीही कंट्रोल नाही आहे. फायर NOCमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला दिसतं की भ्रष्टाचार होतो आणि त्याच्या माध्यमातून आज बघितलं की आपण जे MIDCचा एक जे रूल आहे फायर NOC करता की 10 मीटर अंतर त्या कंपाऊंडपासून दूर ठेवलं पाहिजे, फ्री ठेवलं पाहिजे. परंतु बऱ्याच कंपन्यांमध्ये आज जुन्या कंपन्या असल्यामुळे ते शक्य होत नाही. ह्याची जाणीव ठेवून त्या ठिकाणी फायर सेफ्टी काय करतात आपण बघतो की फायर NOC हा जो विषय आहे हा विषय जो व्हायला पाहिजे तो होत नाही. याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी करप्शन दिसतं आणि फायर NOC जरी असली तरीसुद्धा त्याच्याकरता लागणाऱ्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत त्या पूर्ण केल्या जात नाहीत. बऱ्याच ठिकाणी नावाला फायर एक्सटिंग्विशर ठेवले जातात पण त्याचं ट्रेनिंग व्यवस्थित दिलेलं नसतं. फायर एक्सटिंग्विशर वापरतानाच बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झालेले दिसतात. त्यामुळे याविषयी साकल्याने विचार करण्याचा आवश्यकता आहे. जे डिशतर्फे करायला पाहिजे, फॅक्टरी इन्स्पेक्टरसारख्या यांनी त्याने पुढाकार घेतला पाहिजे, कामा असोसिएशननी ह्याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला काही करता येईल आणि ते आपण केलं तर मला ते होईल. या ठिकाणी आज ही जी कंपनी आहे या कंपनीमध्ये H2O2 hydrogen peroxide हे खूप मोठ्या प्रमाणात वापरलं जातं असं लक्षात आलं. त्याच्याबरोबर काही सॉल्वंट, नंतर LPG cylinders हे सुद्धा एक फाईन केमिकल बनवणारी कंपनी आहे. या कंपनीमध्ये जे H2O2 आहे ते H2O2 असं आहे की त्याचा खूप मोठा स्फोट होतो आणि स्फोट झाल्यामुळे हा प्रकार मोठा घडलेला आहे. आज प्रोबेसमध्ये पण जे घडलं आहे त्याच प्रकारे इथे घडलं आहे. आणि दुर्दैवाने असं म्हणावंसं वाटतं की आपल्याला एखादा ॲक्सिडेंट झाल्यानंतर जे आपण शिकायला पाहिजे आणि ते पुन्हा न होण्याकरता जो सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे ते होताना दिसत नाही आहे. या सगळ्या प्रकारच्या ॲक्सिडेंटमध्ये पुन्हा एकदा प्रत्येकजण मला पैसे किती मिळणार ह्याच्याकडे सगळा माणूस आपल्याला दिसतो. ते जर का आपण कमी केलं आणि सगळ्यांनी खरं मनापासून इथली इंडस्ट्री न हलवता आपल्याला यांच्याकरता काय करता येईल सगळ्यांनी मिळून जर का साकल्याने विचार केला तर मला वाटते हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकेल. यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद. अशी बघितलं की जो मोठा कारखान्यामध्ये स्फोट झाला, ते स्फोट झाल्यानंतर जे काही लोकांचं नुकसान, लोकांची काही ॲक्सिडेंटमध्ये 8 जणांचं दुःखद निधन, हे सगळं बघता राजकीय वातावरणसुद्धा ढवळून जाणं हे साहजिक होतं. त्याचा परिणाम म्हणून आपले माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब त्या ठिकाणी आले, त्यांनी स्वतः पाहणी केली. ते येणार असल्यामुळे पुन्हा एकदा इथलं जे स्थानिक जे प्रशासन आहे ते सगळं हललं आणि त्या सगळ्यांना तिथे त्या ठिकाणी पुन्हा एकदा पुढाकार घेऊन लक्ष द्यायला लागलं. पण हे सगळं करत असताना आपल्या लक्षात आलं असेल की तिथे एक कामगार आम्हाला भेटला. त्या कामगाराचा भाऊ त्या ठिकाणी अडकलेला होता. पण सगळ्यांचं लक्ष त्या कामगाराला सोडण्यापेक्षा त्या शिंदे साहेबांच्या याच्याकडे लक्ष देणं हेच जास्त दिसत होतं. आता मनुष्य हानी हे सगळ्यात महत्त्वाचे आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जे व्हायला पाहिजे ते होताना दिसत नव्हतं. आता मुख्यमंत्र्यांनी जेव्हा त्या ठिकाणी भेट घेतली तेव्हा त्यांनी जेव्हा पत्रकारांसमोर विषय मांडला तेव्हा त्यांनी सांगितलं की रेड कॅटेगरी जे हजार्डस कंपनी आहेत त्या कंपन्यांची नावं काढून एकतर त्यांना त्यांचं जे प्रोडक्शन आहे ते बदलायला सांगणार किंवा त्यांना इथून दुसरीकडे जायला सांगणार, असा एक पर्याय त्यांनी दिला. दुसरी गोष्ट त्यांनी मांडली ते म्हणजे इथे जे फॅक्टरी इन्स्पेक्टर किंवा जी डिश ऑफिस जे आहे ज्यांच्याकडे सुरक्षा, औद्योगिक सुरक्षा यांच्याकडे विषय आहे, सरकारी खातं आहे, त्यांनी इथे नियमित सेफ्टी ऑडिट करणं आवश्यक आहे. पण सेफ्टी ऑडिट करतात की नाही हे पण बघितलं जाईल असं त्यांनी यावेळेला सांगितलं. परंतु हे सगळं करताना असं लक्षात आलं की अशाच प्रकारचं वक्तव्य जेव्हा प्रोबेसचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेला अशाच प्रकारचं वक्तव्य त्यावेळच्या सरकारने केलं होतं.
याचा आत्तापर्यंत आपण बघितलं की ते नुसतंच घोषणा झाली, प्रत्यक्ष काहीच केलं नाही. अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा सगळं स्थानिक प्रशासन ज्या वेळेला येतं तर प्रत्येकजण त्या ठिकाणी स्वतःचा आर्थिक फायदा किती आहे हे दुर्दैवाने बघतं. आज आपण जिथे उभे आहोत त्या ठिकाणी हे कामाचं ऑफिस आहे कल्याण अंबरनाथ मॅन्युफॅक्चरिंगचं. त्यांच्याबरोबर मी काही वर्ष काम केलं आहे, त्यामुळे या इथल्या सगळ्या कारखान्यांचे प्रश्न मला माहिती आहेत, मी जवळून बघितलेले आहेत. त्यांच्याकरता मी अनेक वेळा डिश ऑफिसमध्ये गेलेलो आहे आणि डिश ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांना असे जेव्हा फायर इन्सिडेंट होतात तेव्हा त्यांना आम्ही स्वतः विनंती केली होती की डोंबिवलीमध्ये अशा प्रकारचे चांगले लोक आहेत, त्यांचा उपयोग तुम्ही घ्या. त्यावेळेला मोरे नावाचे एक सेफ्टीचे अधिकारी डिशमध्ये होते. त्यावेळेला क्लोरीन गॅस या ठिकाणी वापरण्या बऱ्याच प्रक्रिया कपडा प्रक्रिया करणाऱ्या कंपन्या आहेत, त्यांचे खूप ॲक्सिडेंट होऊन त्या ठिकाणी त्यांची हानी होत होती, दुःखद हानी. तर त्यांनी प्रयत्न करून अशा प्रकारचे अपघात होऊ नयेत क्लोरीनचे याचे प्रयत्न केला. आणि तुमच्या आता लक्षात आलं असेल की क्लोरीनच्या विषयी कुठले अपघात आता सध्या आपल्याला इथे डोंबिवलीमध्ये होताना दिसत नाही आहेत. तर मला वाटतं अशाच प्रकारचं हे जे फायर किंवा हे जे क्रिटिकल जे ॲक्सिडेंट होत आहेत त्याच्याकरता जर का फॅक्टरी इन्स्पेक्टर जर का चांगले मिळाले आणि त्यांनी जर का ठरवलं, त्याला जर का सरकारने सुद्धा प्रेशर आणलं तर मला वाटतं हा विषय सुधरू शकेल. कामासारखी असोसिएशन या ठिकाणी पुढाकार घेतेच आणि ती घेईलसुद्धा, परंतु त्याला सपोर्ट या सगळ्या लोकांनी करायला पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी जर काय केलं तर मला वाटते निश्चित ही ह्या कंपन्या इकडून हलवणं हा काय याच्यावरती उपाय आहे असं मला वाटत नाही. धन्यवाद.